तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अवघा रंग झाला गणरंग. सर्वत्र गणपती बाप्पाचं आगमन, गणेशाच्या स्वागताची उत्साही सज्जता, चैतन्य आणि मांगल्याची द्वाही फिरवणाऱ्या आणि विघ्नहर्त्याच्या रूपाने येऊन सकारात्मकता पेरणाऱ्या गणरायांचा उत्सव सुरू झाला. जल्लोषात आणि उत्साहाने उत्सव साजरा होणार असल्याने राज्यभरातील भक्तगण रंगात न्हावून निघाले आहेत. श्री विठ्ठल तरुण मंडळ ढोल पथक सावंतवाडी मावळ pune यांच्या ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये नाशिकमधील genius plus Educare private limited येथील जिनियसचा राजाची मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. यावेळी जल्लोषाचे वातावरण शहरात बघायला मिळाले. मिरवणूक ही गंगापूर नाका ते KBT सर्कलपर्यंत काढण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान विद्यार्थी, शिक्षक, पालक ढोल ताशांच्या ठेक्यावर नाचत, फुगडी खेळत आनंदात जिनियसच्या राजाचे आगमन केले. जिनियर्स अकॅडमीचे स्वप्नील गीते, तन्मय जगताप, शिक्षक वर्ग आकाश आव्हाड, राहुल बावेस्कर, अविनाश सर आदी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्यातील सर्वोत्कृष्ट ढोल आपल्या जिनियसच्या राजाच्या स्वागतासाठी आणला. मन खरंच खूप भारी वाटतंय. आपल्या नाशिकमध्ये पहिल्यांदाच असं जल्लोषात स्वागत होतं.
येस, नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील जिनियसचा राजा याच्या आगमन सोहळ्याची आत्ताच जल्लोषात सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघत असाल, जवळजवळ 300-400 विद्यार्थ्यांचा शेकडोंचा समूह आज पारंपरिक संस्कृती वेशभूषेमध्ये आपण आपल्या बाप्पाचं आगमन करतोय. तर सगळ्यांनी यूट्यूब Live आमचं चालू आहे, त्याच्यावर कनेक्ट व्हा. सो गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. सर्व विद्यार्थी 11वी 12वी सायन्सचे विद्यार्थी आहेत. ते अभ्यास तर खूप जोरदार करतातच आहे, पण त्यांना आधुनिकतेसोबतच आपल्या धार्मिक संस्कृती, कलाकृती कशा पद्धतीने आहेत त्यासाठी सर्व मुलींनी नऊवारी वेशभूषा केलेली आणि सर्व मुलांनी कुर्त्यामध्ये आलेले आहेत आणि ते या मिरवणुकीचा सर्व आनंद घेत आहेत आणि त्याचप्रमाणे ते येणाऱ्या 12वीच्या परीक्षेतही घवघवीत यश मिळवतील अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
मला खूप छान वाटतंय हे सगळं बघून, ऐकून खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. इतके सगळे लोक इथे जमले आहेत, म्हणजे आमच्या जिनियस क्लासचे सगळे नाचताय, गाताय, हे खूप सुंदर आहे. म्हणजे शब्द नाही हे बोलण्यासाठी. Thank you.
जबाबदारी न्याय हक्काची.